वामन बाबाच्या सुनबाईनं, भोरांच्या सुनबाईनं सासऱ्याच्या नावानं महाशिवरात्रीला दान करून चंद्रभागेत पांडुरंगाला, आळंदीच्या ज्ञानेश्वरीला, जेजुरीच्या खंडेरायाला, तुळजापूरच्या भवानी मातेला, काशी विश्वनाथाला, बद्रीनारायणला, ज्योतिर्लिंगाला, स्वामी समर्थाला, श्रीकृष्ण परमात्माला वामन बाबाचा केला उद्धार. शंकर बाबाची पुण्याई, कोणाची बाबाची पुण्याई, दान करून नामदेव बाबाची पुण्याई, भोरांचा केला उद्धार. नाशिकच्या पंचवटीला, त्र्यंबकेश्वराला, निवृत्तीनाथाला, ब्रह्मगिरीला, महाशिवरात्री मातेला दान देऊन केला उद्धार. आई वाचून मैया नायिका, बापा वाचून जन्म नायिका, भावा वाचून बोळवण नायिका, बहिणी वाचून वया कोण गाईन, पुत्रा वाचून नावताला, लेकी वाचून वया कोण गाईन. हाताना पवित्र दान धर्म करावा, मुखी पवित्र खरं बोलावा, डोळ्याना पवित्र मायबहीण वळखावा, पायी पवित्र तीर्थ करावा, कानाना पवित्र हरिणाम ऐकावा, मुखी पवित्र रामकृष्ण बोलावा. एकाचे एकवीस, पाचाचे पन्नास, लोकनाथ सुखी राहू, भोरांचा वारा भरले, झाली आरती पूजावे गणपती, सांभाळ कर पार्वती, संसार पाण्याचा पाण्याचा बुडबुडा शंभो शिवशंकरा. अखंड सौभाग्यवती कुंपाळ प्रसन्न.